असा उदात्त हेतू त्या कालावधीमध्ये मनामध्ये ठेवत ही संस्था असेल, रयतसारखी संस्था असेल, या संस्थेचं योगदान या महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रामध्ये प्रचंड प्रमाणावरती त्या कालावधीमध्ये निश्चितपणे राहील. खरं तर रायगड जिल्ह्यासारख्या त्यावेळेपासून दूर असलेल्या या सगळ्या तालुक्यामध्ये आणि म्हसळ्यासारख्या त्यावेळच्या असलेल्या दूरवरच्या तालुक्यामध्ये सुद्धा हे धाडस त्या कालावधीमध्ये केलं केलं आणि आज आपल्या या सगळ्या परिसरातील विद्यार्थी विद्यार्थी मित्रांच्यासाठी सुद्धा अतिशय योग्य पद्धतीने शिक्षणाची व्यवस्था या ठिकाणी झालेली पाहायला मिळू शकते. बालपणातल्या शिक्षणा क्षेत्रातल्या शिक्षण घेत असतानाच्या आठवणी, ज्या कालावधीमध्ये जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा त्या पूर्ण प्राथमिक शाळा म्हणून कार्यरत होत्या, केंद्र शाळा सुद्धा त्या कालावधीमध्ये अस्तित्वात होत्या. त्याला बऱ्यापैकी ज्या पिढीमध्ये मी शिक्षण घेतलं त्यावेळेला पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण हे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये घेतलं जातं आणि मग आठवीपासून माध्यमिक शिक्षण त्या कालावधीमध्ये होतं आणि शिक्षणाचा अभ्यासक्रम हा सुद्धा अकरा चार अशा पैकीचा होता. पण नंतरच्या कालावधीमध्ये या संबंध शिक्षण व्यवस्थेमध्ये बदल झाला आणि अकरा चार हा शिक्षणाचा जो काही अभ्यासक्रम दिला गेलेला होता तो दहा दोन तीन अशा पैकीचा त्या ठिकाणी आला. त्याच वेळेला जिल्हा परिषदच्या शाळांच्या बरोबरीने अशा पैकीचं अध्ययन देणाऱ्या वेगवेगळ्या संस्थांनी सुद्धा पाचवीपासून शिक्षण देण्याचं काम त्या कालावधीमध्ये सुरू झालं आणि मग बऱ्यापैकी प्राथमिक शाळेतला हा जो काही पट पाचवी ते सातवीपर्यंत होता हा बऱ्यापैकी अशा पैकीच्या योग्य पैकीचं शिक्षण देणाऱ्या संस्थांच्यामध्ये टप्प्याटप्प्याने का त्या ठिकाणी वर्ग होत गेला आणि त्याच्यातून एक तऱ्हेचं शिक्षणाचं बळकटीकरण झालेलं आपल्याला पाहायला मिळू शकतं. आता मी सहज समीर बनकरांना विचारलं तर जवळपास बाराशे विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी शिकतात. केवळ म्हसळा शहरातील नव्हेच तर म्हसळा तालुक्यातल्या ग्रामीण भागातील आणि म्हसळा तालुक्यातल्या ग्रामीण भागाच्या बरोबरतीच शेजारच्या असलेल्या तळा तालुक्यातील सुद्धा विद्यार्थी विद्यार्थी भगिनी या ठिकाणी शिक्षण.